चला सर्व विद्यार्थ्यांना जय शिवराय, जय भीम, जय बिरसा, जय जवाहर. विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणिताची एकदम भयंकर जादू बघणार आहे मित्रांनो. जादू म्हणजेच काय, तर आपण गणितामध्ये कोणत्याही संख्येचा बघा तीन अंकी संख्या असू द्या, चार अंकी संख्या असू द्या, त्या संख्येचा गुणाकार कशा प्रकारे करायचा आणि त्याचं उत्तर हे फक्त पाच सेकंदामध्ये कशा प्रकारे काढायचं मित्रांनो, याची आपण short tricks बघणार आहे. तर चला मित्रांनो, आता डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पहिला आपल्याकडे उदाहरण घेतलेले काय, तर नऊशे अठ्ठ्याण्णव गुणिले नऊशे ब्याण्णव आपल्याला उदाहरण घेतलेले. किती अंकी दिलेले, तीन अंकी संख्येने तीन अंकी संख्येला गुणायचे, बरोबर आहे. आपण या संख्येला जर ऑब्झर्वेशन केलं, याला नीट निरीक्षण केलं, तर ही दिलेली दोन्ही संख्या बघा मित्रांनो एक हजाराच्या जवळपास येतात. कितीच्या, एक हजाराच्या जवळपास येतात. बघा आता कितीने येतात त्या अगोदर फाइंड करा, कारण याच्यामध्येच खरी आपली ट्रिक्स लपलेली आहे. बघा काय, का नऊशे अठ्ठ्याण्णव ही संख्या बघा एक हजारामध्ये आपल्याला बघितली जर आपण तर दोनने कमी येते. कितीने येते कमी, दोनने येते. त्याच्यानंतर नऊशे ब्याण्णव जर ही संख्या आपण बघितली तर एक हजारापेक्षा बघा मित्रांनो किती, आठने कमी येते. कितीने कमी येते, आठने कमी येते. मग बघा मित्रांनो आता ट्रिक्स काय मित्रांनो, काय का नऊशे अठ्ठ्याण्णव गुणिले नऊशे ब्याण्णव आपल्याला करायचे, तर नऊशे अठ्ठ्याण्णव संख्या एक हजारापेक्षा दोनने कमी, नऊशे ब्याण्णव ही आठने कमी, तर काय करा दोन्ही संख्याचा गुणाकार करा. आठ दोन्ही किती होणार, सोळा होणार. दिलेली संख्या तीन अंकी मध्ये आपण सॉल्व्ह करतोय, मग काय करणार, तीन अंकी संख्येमध्ये याला कन्वर्ट करा, म्हणजे काय करा सोळाच्या बाजूला एक शून्य टेकून द्या. त्यानंतर काय करा मित्रांनो, नऊशे अठ्ठ्याण्णव बघा नऊशे अठ्ठ्याण्णव मधून हे आठ वजा करा किंवा नऊशे ब्याण्णव मधून दोन वजा करा, तुम्हाला एकच उत्तर भेटणार आहे. समजा नऊशे अठ्ठ्याण्णव मधून आठ वजा केले तर आपल्याला भेटणार आहे नऊशे नव्वद हे उत्तर भेटणार आहे. आणि मित्रांनो आपलं हेच फायनल उत्तर आहे. काय आपलं हेच फायनल उत्तर आहे बघा मित्रांनो, अगदी सिंपल ट्रिक्स आहे. अजून उदाहरण घेऊया. बघा मित्रांनो, पुढचं उदाहरण दिलं आपल्याला नऊशे एकोणनव्वद गुणिले नऊशे शहाण्णव उदाहरण दिलेले आपल्याला सॉल्व्ह करायचं आपल्याला. काय नऊशे एकोणनव्वद गुणिले नऊशे शहाण्णव उदाहरण दिलेले, तर एक हजारापेक्षा जर आपण बघितले अकरानी कमी आणि नऊशे शहाण्णव ही संख्या आपल्याला एक हजारापेक्षा चारने कमी, कितीने कमी, चारने कमी. काय करा दोन्ही संख्येचा गुणाकार करा, अकरा गुणिले चार करा, अकरा चौक चौवेचाळीस किंवा चार एकी चार, चार एकी चार, बरोबर आहे. तीन अंकी संख्येचा गुणाकार करतोय म्हणून काय करा इथे बाजूला एक शून्य टेकून द्या. ओके, शून्य घेतला. त्याच्यानंतर काय करा मित्रांनो, नऊशे एकोणनव्वद मधून हे चार ही दिलेली संख्या वजा करा किंवा नऊशे शहाण्णव मधून अकरा ही संख्या वजा करा, तुम्हाला उत्तर एकच भेटणार आहे. समजा नऊशे एकोणनव्वद मधून चार ही संख्या वजा केली तर आपल्याला भेटणार आहे नऊशे पंच्याऐंशी. आणि मित्रांनो हेच आपलं फायनल उत्तर आहे. काय हेच आपलं फायनल उत्तर आहे. बघा ट्रिक्स आवडली मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर बघा मित्रांनो एक हजार पाच गुणिले एक हजार चार हे आपल्याला प्रश्नाचं उत्तर सॉल्व सॉल्व करून घ्यायचे आपल्याला. बघा मित्रांनो काय दिलेल्या संख्या काय एक हजार पाच गुणिले एक हजार चार दिलेल्या संख्या आहेत, बरोबर आहे. काय आता याच्यामध्ये दिसतंय आपल्याला का एक हजारामध्ये बघा मित्रांनो ही पाचने जास्त आहे, एक हजारापेक्षा पाचने जास्त दिलेली संख्या आहे. त्यानंतर एक हजार चार ही संख्या चारने जास्त आहे. काय करा दोघांचा गुणाकार करा, पाच चौक वीस, किती येणार? पाच चौक वीस. आपल्याला काय करायचे? तीन अंकी संख्येत कन्वर्ट करायचे, म्हणून बाजूला काय करा, एक शून्य फेकून द्या. ओके, त्याच्यानंतर बघा मित्रांनो काय करा, एक हजार पाच अधिक चार करा किंवा एक हजार चार अधिक पाच करा, तुम्हाला उत्तर एकच येणार. एक हजार पाच अधिक चार केले, पाच आणि चार नऊ आणि वरचे हजार म्हणजे किती येणार? एक हजार नऊ. तर बघा मित्रांनो आपल्याला फायनल उत्तर आपल्यासमोर आहे फक्त पाच सेकंदामध्ये. ट्रिक समजून घ्या. त्यानंतर बघा मित्रांनो का एक हजार सात गुणिले एक हजार चार बघा मित्रांनो आलेले. काय करा याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे का ही दिलेली संख्या एक हजारापेक्षा सातने मोठी, त्याच्यानंतर खालची दिलेली संख्या एक हजार चार ही संख्या चारने मोठी, बरोबर आहे. दोघांचा काय करा, गुणाकार करा, सात चौक अठ्ठावीस येणार. ओके, तीन अंकी संख्येत कन्वर्ट करायचे, शून्य बाजूला एक टेकून द्या. त्यानंतर बघा मित्रांनो काय करा, एक एक हजार सात अधिक चार करा किंवा एक हजार चार अधिक सात करा, तुम्हाला उत्तर भेटून जाणार आहे. काय उत्तर येईल आपल्याला? एक हजार सात अधिक चार जर केले आपण, सात आणि चार अकरा, म्हणजे आपल्याला भेटणार आहे एक हजार अकरा. आणि मित्रांनो हेच आपलं काय फायनल उत्तर आहे. बघा मित्रांनो अगदी सिंपल tricks आहे. बघा मित्रांनो तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे एक हजार आठ गुणिले एक हजार नऊ. या प्रश्नाचं उत्तर काय येतंय तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो आता दुसरा प्रकार बघूया का गुणाकार अगदी सिंपल ट्रिक्सने कशा प्रकारे सॉल्व्ह केला जातो. चला मित्रांनो आता पुढचा पण एकदम भयंकर प्रकार आहे. बघा मित्रांनो काय बघा, तर बघा अठ्ठ्याण्णव गुणिले आपल्याला ब्याण्णव करायचे. बघा आता दिलेल्या संख्या ह्या काय का शंभरच्या आसपासच्या, म्हणजे शंभरच्या कमी असणार आहे किंवा शंभरपेक्षा जास्त असणार आहे. बघा मग आता गुणाकार घेताना मित्रांनो काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दोन अंकी संख्यामध्ये घ्यायचं आपल्याला. कसा बघा आता काय का दिलेली संख्या ही आठ शंभरपेक्षा बघा मित्रांनो दोनने कमी आहे, बरोबर आहे. कितीने कमी आहे? दोनने कमी आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो आपण बघू शकतात का ब्याण्णव ही संख्या जर आपण बघितली तर किती शंभरपेक्षा कितीने कमी आहे तर आठने कमी आहे, बरोबर आहे. कितीने कमी आहे तर आठने कमी आहे. काय करा मित्रांनो या दोन्ही संख्याचा गुणाकार करून घ्या. आठ दुने सोळा, काय आठ दुने सोळा. आपल्याला दोनच अंकी संख्या घ्यायची, कारण आपण आता काय करतोय दोन अंकी संख्याचा गुणाकार करतोय म्हणून. बघा मित्रांनो आता पुढे काय करा मित्रांनो, अठ्ठ्याण्णव मधून आठ वजा करा किंवा ब्याण्णव मधून दोन वजा करा, आपलं फायनल उत्तर आपल्या समोर येऊन जाणार आहे. अठ्ठ्याण्णव मधून आठ केले तर आपल्याला माहिती आहे नव्वद येतील, किंवा ब्याण्णव मधून दोन वजा केले तरी नव्वद येतील. काही करा तुमचं उत्तर काय भेटणार तुम्हाला सेमच भेटणार आहे. बघा मित्रांनो अगदी सिंपल tricks आहे. पुढचा बघा मित्रांनो पंच्याण्णव गुणिले त्र्याण्णव आपल्याला करायचे पाच सेकंदामध्ये. कसं करणार, आपल्याला दिलेली संख्या माहिती आहे का शंभरपेक्षाही पाचने कमी, बरोबर आहे. दिलेली संख्या त्र्याण्णव ही संख्या शंभरपेक्षा आपल्याला माहिती आहे सातने कमी. काय करा दोन्ही संख्याचा गुणाकार करून घ्या, साता पाचा पस्तीस, बरोबर आहे, साता पाचा पस्तीस. त्याच्यानंतर काय करा, एक तर पंच्याण्णव मधून सात वजा करा किंवा त्र्याण्णव त्र्याण्णव मधून काय करा पाच या संख्या वजा करून घ्या. मग आपण काय करणार, त्र्याण्णव मधून जर आपण पाच ही संख्या वजा केली तर आपल्याला माहिती आहे किती उत्तर भेटणार आपल्याला, अठ्ठ्याऐंशी उत्तर भेटणार. आणि मित्रांनो आठ हजार आठशे पस्तीस हे आपलं काय फायनल उत्तर आहे, एकदम फायनल उत्तर आहे.
पुढचा बघा मित्रांनो, एकशे चार गुणिले एकशे सात आपल्याला करायचे. दिलेली संख्या ही आता शंभरपेक्षा काय मोठी आहे, कितीने मोठी आहे तर चारने मोठी आहे. त्याच्यानंतर दिलेली संख्या एकशे सात ही किती पेक्षा शंभरपेक्षा कितीने मोठी आहे, सातने मोठी आहे. काय करा, यांच्या फरकांचा काय करा, गुणाकार करा. चार गुणिले सात करा, सात चौक अठ्ठावीस किंवा चार साता अठ्ठावीस. ओके, त्यानंतर काय करा, एकशे चार अधिक सात करा किंवा एकशे सात अधिक चार करा, तुम्हाला उत्तर काय भेटणार आहे, एकच भेटणार आहे. एकशे चार अधिक सात जर आपण केलं तर आपल्याला किती भेटणार आहे मित्रांनो, एकशे अकरा उत्तर भेटणार आहे. आणि हेच काय आपलं फायनली उत्तर आहे. बघा अगदी सिंपल ट्रिक्स आहे. पुढचा बघा, एकशे आठ गुणिले एकशे सात जर आपलं काय करायचं, याचा गुणाकार करायचे तर दिलेली संख्या ही शंभरपेक्षा आठने मोठी आहे, एकशे सात ही संख्या शंभरपेक्षा सातने मोठी आहे. काय करा, दोघांचा गुणाकार करा, आठी साती छप्पन्न, आठी साती छप्पन्न, एकशे आठमध्ये सात मिळवा किंवा एकशे सातमध्ये आठ मिळवा, आपल्याला उत्तर भेटणार आहे. आठ आणि सात पंधरा, वरचे दहा, बरोबर आहे. म्हणजे काय एकशे आठ अधिक सात याला मिळवलं आपल्याला तर किती भेटणार आहे, एकशे पंधरा. तर मित्रांनो आपल्याला हे फायनल उत्तर आपल्यासमोर आहे. बघा अगदी सिंपल ट्रिक्स आहे, कुठल्याही प्रकारचा लोड घेण्याची गरज नाही. तर मित्रांनो जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पुन्हा सांगतो लाईक करा. त्यानंतर बघा मित्रांनो तुम्हाला एक उदाहरण देणार, ते तुम्हाला काय करायचे घरी स्वतः ट्राय करायचे. बघा मित्रांनो समजा एकशे चार गुणिले एकशे तीन या संख्येचा काय उत्तर येते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. व्हिडिओ जर पूर्ण बघितला असेल तर I hope तुम्हाला पूर्ण समजलेलं असेल. चला आता मित्रांनो एक शेवटचा स्टेप आहे, शेवटचा प्रकार आहे, तो पण एकदम जबरदस्त आहे, तो आता आपल्याला बघायचे काय आहे. चला मित्रांनो आता पुढची स्टेप आपल्याला बघायचे काय प्रकार आहे थोडक्यात समजून घ्या. बघा आता काय दिले का तीन अंकी संख्येचा गुणाकार आहे आणि याच्यामध्ये जर आपण ऑब्झर्वेशन केलं तर मध्ये बघा आपल्याला शून्य दिसतंय, प्रत्येक संख्येमध्ये काय दिसतं आपल्याला शून्य दिसतंय. आणि अशा संख्येचा गुणाकार कसा करायचा एकदम सिंपल ट्रिक्स बघा, लोड घेण्याची अजिबात गरज नाही. बघा काय डोक्याचा ताण डायरेक्ट कमी करून टाका. बघा काय का शून्य दिसतोय आपल्या मध्ये, लोड घ्यायची गरज नाही. बघा काय करा अगोदर का शेवटच्या दोन संख्याचा गुणाकार करा, म्हणजे पाच गुणिले चार करा, पाच चोक वीस ॲज it is इथं लिहून घ्या. ओके घेतले. त्यानंतर काय करा सहा गुणिले पाच करा, सहा पंचे तीस इथे लिहून घ्या. ओके घेतला. आता काय करा जे शेवटचे अंक राहिले ना या दोघांचा गुणाकार करा, म्हणजे सहा गुणिले चार करा किती होणार चोवीस होणार, सहा चोक चोवीस होणार, पाच गुणिले पाच करा किती होणार पंचवीस होणार आणि यांची फक्त काय करा बेरीज करा. ओके बघा काय चार अधिक पाच, पाच आणि चार नऊ किंवा चार आणि पाच नऊ. त्यानंतर बघा आणि दोन आणि दोन किती होणार चार होणार, म्हणजे एकोणपन्नास, बरोबर आहे. याची टोटल किती येणार एकोणपन्नास. इकडे नोट करा, इथे दोघांच्या मध्ये देऊन टाका, आपलं उत्तर डायरेक्टली आपल्याला फायनल भेटून गेले. ओके बघा सिंपल ट्रिक्स आहे. पुढे बघा काय दिसते, सेम दिसते, दोन संख्याचा गुणाकार करून घ्या. ओके केला काय आपण नऊ गुणिले आठ करा, बरोबर आहे, किंवा आठ गुणिले नऊ करा, तुम्हाला एकच उत्तर भेटणार आहे. काय करायचं तर बघा मित्रांनो तीनशे नऊ गुणिले चारशे आठ करायचे, शेवटच्या दोन संख्याचा गुणाकार करा, बरोबर आहे. बघा आता बघा काय करायचं आहे, आठ नवे बहात्तर, शेवटच्या दोन संख्याचा गुणाकार केला आपल्याला भेटणार आहे आठ नवे बहात्तर घ्या. त्यानंतर पहिल्या दोन संख्याचा गुणाकार करा, चार त्रिक बारा किंवा तीन चौक बारा, मध्ये छोटासा गॅप द्या. ओके, आता काय करा, तिरकस गुणाकार करा, म्हणजे तीन गुणिले आठ करा. आठ त्रिक किती होतात चोवीस, अधिक करा नऊ गुणिले चार करा, किती येणार छत्तीस येणार, बरोबर आहे, नऊ चौक छत्तीस येणार. या दोघांचा काय करा बेरीज करून घ्या, सहा अधिक चार झिरो, हातच्याला एक तीन, तीन आणि दोन पाच आणि किती आला सहा, म्हणजे साठ आलं. बघा मित्रांनो आपलं फायनल उत्तर आहे. काय करा दोघांच्या मध्ये याला टेकून द्या. ओके, पुढचं बघा मित्रांनो, चला मित्रांनो आता पुढचं उदाहरण आपल्याला सॉल्व्ह करायचे. काय उदाहरण दिले, आठशे तीन गुणिले सातशे दोन आपल्याला उदाहरण आपल्या समोर दिसते. बघा काय आठशे तीन गुणिले सातशे दोन उदाहरण दिसते. काय करा शेवटच्या दोन अंक्या अंकी संख्याचा काय करा गुणाकार करून घ्या. बघा काय दिसतंय आपल्याला आठशे तीन गुणिले सातशे दोन दिसते. यामध्ये काय करा शेवटच्या दोन संख्याचा गुणाकार करा, तीन गुणिले दोन करा, किती भेटणार आपल्याला सहा भेटणार. पण आपण तीन अंकी संख्या सॉल्व्ह करतोय म्हणून काय करा याला दोन अंकी संख्यात रूपांतर करा, म्हणजे याला झिरो सहा घ्या. काय करा झिरो सहा मध्ये घ्या. आता काय करा यांच्यामध्ये शेवटच्या दोन संख्याचा गुणाकार करा, म्हणजे पहिल्या संख्याचा आठ साती छप्पन्न घ्या, मध्ये छोटासा गॅप द्या. ओके, आठ गुणिले दोन करा, आठ दोन्ही सोळा अधिक सात त्रिक एकवीस, यांची बेरीज करून घ्या, सहा आणि एक सात आणि बघा सहा आणि एक सात आणि दोन आणि एक तीन. बघा मित्रांनो आपल्यासमोर फायनल उत्तर आपल्याला भेटलेले. अगदी सिंपल ट्रिक्स आहे, फक्त काय ट्रिक्स लक्षात घ्या कशा प्रकारे सॉल्व्ह करायचे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचे आज आपण एकदम भयानक ट्रिक्स बघितले आपण का जी मॅथमॅटिक्समध्ये गणितामध्ये तुम्हाला अत्यंत उपयोगी आहे. तर मित्रांनो बघा शेवटचं उदाहरण आहे, तुम्हाला हे सॉल्व्ह करायचे आणि मला याच्यावरती कमेंट करायचे का तुम्हाला याचं उत्तर काय येतंय, बरोबर आहे. याच्यावर कमेंट करा तुम्ही मित्रांनो याच्या प्रकारचं उत्तर काय येते. आणि मित्रांनो तुम्हाला कशा प्रकारची ट्रिक्स पाहिजे आपल्या मॅथमॅटिक्समध्ये, आपण तुम्हाला नक्कीच त्यावरती ट्रिक्स घेऊन तुम्हाला त्याच्यावरती short tricks दिली जाईल आणि तुम्हाला नक्कीच आयडिया नवीन प्रकारे दिली जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या चॅनलची लिंक ही हंड्रेड पर्सेंट नक्की शेअर करा. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी अभ्यास करा, वारंवार मोकार कुटाने करू नका. तर सर्व विद्यार्थ्यांना जय जोहार.